नागपूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या इतवारी परिसरातील खापरपुरा येथील अत्तरच्या गोदामाला पहाटेच्या सुमारास आग लागल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले. अग्निशमन विभागाच्या आठ गाड्या घटनास्थळी पोहोचल्यानंतर आग नियंत्रणात आणल्याने मोठी घटना टळली. या घटनेत एका मुलीचा मृत्यू झाला, तर तिघे गंभीर जखमी असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातात प्रवीण बाखडे वय चाळीस वर्ष, त्यांची पत्नी प्रीती बाखडे वय सदतीस वर्ष, मुलगी अनुष्का वय सतरा वर्ष आणि मुलगा सार्थक बाखडे वय पंधरा वर्ष हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे उपचारादरम्यान अनुष्काचा मृत्यू झाला. बाखडे पती पत्नीची प्रकृती चिंताजनक आहे. बाखडे यांनी काही वर्षांपूर्वी तळमजल्यावरील गोदाम कोणाला तरी विकले होते. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण बाखडे यांचे इतवारातील खापरीपुरा परिसरात रेणुका नोवेल्टी नावाचे दुकान आहे. तेथील दुकानाच्या वर ते कुटुंबासह राहतात. बुधवारी पहाटे संपूर्ण कुटुंब झोपलेले असताना तळमजल्यावरील गोडाऊनमध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. काही वेळातच आगीने संपूर्ण इमारतीला वेढले. यावेळी कुटुंबातील एक सदस्य जागा झाला. आग पाहून एकच आरडाओरडा झाला. आवाज ऐकून आजूबाजूचे लोक बाहेर आले. त्यानंतर तातडीने ही माहिती अग्निशमन विभागाला देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाचे अधिकारी आठ गाड्यांसह घटनास्थळी पोहोचले. गोडाऊनमध्ये अत्तर आणि चप्पल ठेवण्यात आली होती. प्लास्टिकच्या वस्तू असल्याने आग विझवण्यात आणि आत अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात मोठी अडचण झाली. त्याही परिस्थितीत अग्निशमन दल घराच्या आत पोहोचले. आत अडकलेल्या चार जणांना बाहेर काढण्यात आले. यापूर्वी दहा ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये नागपूर शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या इतवारी परिसरात लोहाओढीमध्ये हसर अली आणि ब्रदर्स यांच्या रंगाच्या दुकानाला पहाटेच्या सुमारास आग लागल्याने यात कोट्यवधींचे नुकसान झाले होते. अग्निशमन विभागाच्या घटनास्थळी सात गाड्या पोहोचल्यानंतर आग नियंत्रणात आणल्याने मोठी घटना टळली होती.